अजूनही या हरामखोरांची मानसिकता माणूस म्हणून बघण्याची आमच्याकडे नाही आहे अजूनही यांना असं वाटतंय की मनुस्फूर्तीचं राज्य आहे अजूनही यांना वाटतंय की विषमता व्हायचं राज्य आहे याच खानदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वर्षावासाचा बॅनर लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीतील बौद्ध समाजातील कार्यकर्ते करत होते परंतु बुद्धांचा फोटो असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला बॅनर का लावला याचा राग याचा द्वेष मराठ बाळगून इथल्या काही जातीवादी व्यवस्थेच्या हरामखोरांनी इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या हरामखोरांनी त्या दोन भीमसैनिकांवरती हल्ला केला प्रथम प्रथम तर मी या घटनेचा निषेध करतो खान्देश्वर पोलिस स्टेशनला ये, म्हणजे येत असताना मी स्वतः आधी नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्याशी बोलून मी इथे आलो आहे तुम्हाला काय आमचा दलित समाराचा एस सी एस टी समाराचा बौद्ध समाराचा व्यक्ती मंदिरातील घंटा घंटा वा, वा, वाटतोय काय की त्याला तुम्ही कधी बडवाल दोन दिवसापूर्वीच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती यांच्यावरती बूट फेरला गेला म्हणजे यांची मानसिकता यांच्या मनातला आजही आपल्याकडे आपल्याला म्हणून बघण्यास आहे अरे तुम्हाला जर कम्पेअर करायचे असेल तुम्हाला लेवल करायचे असेल तुम्हाला तुलना करायची असेल तर धा बापाच्या अवला विचारांची तुलना करा आमच्या एज्युकेशनची तुलना करा तुम्हाला तुम्हाला तुम् तुम्ही जात म्हणून बघत असाल तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो इतर आगरी कोळ्यांना ज्या जमिनी मिळाल्या त्यांच्याकडे शाबूत राहिल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतल्या आगरी कोळी भंडारी कराडीसाठी कोर्टात केस जिंकली लढा दिला संघर्ष केला म्हणून इथल्या आगरी कोणीच्या हातामध्ये जमिनी ही गोष्ट या रायगड ठाणे जिल्ह्यातली या मुंबईतली खोदकी बंद करण्यासाठी नागू पाटील यांच्या सोबत खोदकी बंदच्या आंदोलनामध्ये तुमचा माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाऊ तुमचा उद्धार करता कोण आहे पहिले समजून घ्या जर बाबासाहेब आंबेडकरांनी कोर्टात तुमची काय नसते तर तुमच्या जमिनी सुद्धा व्यवस्थेने आम्ही आज ही आगरी कोळी कराडी बांधवाने आमचे बांधव समजतो आणि समजणार आमच्यावरती ते वैचारिक संस्कार आहेत परंतु तुम्ही जर इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या इथल्या नालेक व्यवस्थेच्या नादाला लागून जर बौद्ध समाजाच्या लोकांना टार्गेट करत असाल तर हे कदाप्ली सर केलं जाणार नाही म्हणतोय भल्या देऊ कास्याची लंगोटी भल्याही देऊ गाडीची लंगोटी काढून देऊ पण मातालांच्या नाताळांच्या माती आणू काठी आमचा संयम आम्हाला वाटतंय एस सी एसटी ओबीसी मध्ये भाईचारा राहिला पाहिजे एक आत्मीयता राहिला पाहिजे अरे तुमचं आमचं नातं हे जिवाळ्याचं आहे तुमचं आमचं नातं हे आपुलकीच आहे पण तुम्ही तुम्ही नायक वृत्तीच्या सनातन वृत्तीच्या मनुवादी वृत्तीच्या लोकांचं ऐकून आमच्या माणसांवरती हल्ले करत असाल तर तारीख वेळ तुम्ही ठरवा तुमच्या मैदानामध्ये संपूर्ण टाकतील अरे जाती मध्ये विषांत नको मध्ये भांड नको तेड नको म्हणून आम्ही शांत बसतोय अरे नाहीतर आमचं एक सोडलं ना आमचं एक सोडलं ना हल्याचं मटन घाणारा महिलाच मटन घाणारा तर तुम्हाला तुमची पैठा होईल माझी आगी कोळी समोराच्या कराडी समोरच्या नेत्यांना विनंती आहे आपली जी एकी आहे ती एकी कायम ठेवा कुणाच्या तरी नादाला लागून नाले करायचं काम हे सोडा तुम्ही परिवर्तनवादी आहोत आपण परिवर्तनवादी हो हो। आहोत आपण आहोत आपण इथे बाकी काही स्वीकारलं नाही आपण पुरेगामी विचार स्वीकारलेत हा रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आहे हा रायगड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदाचना पवित्र पावन झालेला रायगड आहे रायगडामध्ये कुणाच्या जातीवाद जर करत असाल ही अतिशय छोट्या मानसिकतेची कामं झाली माझी पुन्हा एकदा विनंती आहे कुणाच्या भडकी करून आपापसा ताण तणाव निर्माण करू नका परंतु एवढं मात्र नक्की की याच्या मागचा मास्टर ड्राईंड ही जी आग लावणारा जो कोण आरामखोर आहे त्या आरामखोराला आम्ही सोडणार नाही तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही ला तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही उचललात तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती हात उचलला खासदारांना सांगू इच्छितो जर प्रकरण दाबायचा प्रयत्न केला मी इथल्या सीपीना काय कोणत्या भाषेत बोलायचं पोलीस कमिशनरना मी बोललेलं आहे इथल्या पीआयला सुद्धा सांगू इच्छितो या केसवरती जो ऐ असेल तपास अधिकारी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो या आराम खोऱ्याची जर अटक झाली नाही या आराम खोरांना जर तुम्ही बाकीच्या समोरच्या लोकांना कुणालाच मध्ये घेत नाही मग या आराम खोऱ्यांची गाडी माझ्याशी असेल ज्यांना कुठल्याही प्रकारे जर इथली प्रशासन व्यवस्था वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रशासन व्यवस्थेच्या उरावरती बसायची सुद्धा ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगणं आहे जेवढं आम्ही प्रेमामध्ये आहोत तेवढं प्रेमामध्ये जर आंबेडकरी चळवळ जोमात आली तर इथं काय घडू शकतं काय होऊ शकतं हे भूतकाळामध्ये आम्ही दाखले तमाम प्रशासन व्यवस्था असेल न्याय व्यवस्था असेल इथले आमदार खासदार असतील सगळ्यांनाच विनंती आहे की याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप या हरामखोरांना वाचवण्यासाठी करायचं नाही कुणालाही हरामखोरांना वाचवण्यासाठी कुणी प्रयत्न करू नये आणि जर तुम्ही प्रयत्न कराल तर आम्ही तुम्हाला समजू की तुम्ही हजार कुत्र्यानी साऊंड काढलेले अवला पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने सहकार्य करतोय नाही केला तर त्यांना करायला आपल्या बाजूने आहे किंबहुना त्यांना बाजूने करायला लावलं मी सीपीशी बोलू तर त्यामुळे काळजी करायची गरज नाही या आरामखोरांनी जेवढा त्रास जेवढा मार आपल्या मुलांना दिलाय तेवढा मार यांना आतमध्ये बसणार शंभर टक्के आपण सगळ्यांनी संयम बाळगावा प्रशासन व्यवस्थेवरती माझा एक टक्के सुद्धा विश्वास नाही पण यांना कुठे आणि कधी झुकायचं याच ज्ञान मला आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या वर्ष काम केल्यामुळे बरोबर त्यांनी आपल्याला हवंय त्या पद्धतीने सगळं लिहायला घेतलंय सगळा मजकूर घेतलाय जय भाई सगळा मजकूर घेतलाय आता आपल्याला थोडा वेळ वेट अँड वॉच करायची आहे कारवाई शंभर टक्के होणार नाही झाली तर मग त्यांच्या आईला घोडा लागायचा घोडा लावायचा गाडं लावायचा की आपण लागायचं माझी विनंती आहे आता शांतता बाळगा संयम बाळगा थोड्या वेळात आपल्याला रिझल्ट भेटेल आणि तो आपल्या मनाचा रिझल्ट असेल माझी माझी विनंती आहे तुम्ही शांतता बाळगा तुम्ही संयम बाळगा थोडा वेळ थोड्या वेळात आपल्या हातामध्ये एफ आय ची कॉपी भेटेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं यांचे आड कसेचा लावायचे ते मी बरोबर लावणार माझी विनंती आहे संयम मार्गा कोणतरी बाहेरचा येईल इथं काहीतरी कलंकित प्रकार करून जाईल आताच काही दिवसापूर्वी मातंग आणि बहुत समाजात भांडण लावणं चालू होतं या महाराष्ट्रामध्ये मी स्वतः फिरून या दंगली थांबवण्याचा प्रयत्न केला उद्या आपली आगरी कोणी जो आपला भाईचारा होता मला माहिती आहे आगरी कोळी समजाच्या मनामध्ये जातीवादाविषयी कारण आमच्या या आमच्या सगळ्या सगळ्या नाही इथला आगरी कोळी आमच्या सगळ्या सुख येतो आम्ही रायगडची लेकर आहोत सगळे आमच्या सगळ्या सुख येतो ते आमच्या सुखदुकार येतात पण काही नतभ्रष्टी लोक काही नीच आणि नालायक लोक आता जाती जातीमध्ये समाजामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न करतात आपण सगळ्यांनी शांतता बाळगा बाज नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे तुम्ही काही काळजी करू नका जो कुठ होगा व आपने म्हणता होगा सगळ्यांनी संयम बाळगा शांतता बाळगा कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही भडकू नका तुम्हाला काही करायचं गरज नाही तसंच जर वाटलं तर मी इथे उभा आहे तर त्यामुळे सगळ्यांनी शांतता बाळगा आता थोड़ा वेटन वाच करा रिजल्ट तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल जय भीम जय भीम जय भारत छत्र बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद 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 बाबा बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जय भीम छत्रपती शाहूजी महाराज की जय विजय हो राजश्री छत्रपती शाहू महाराज की जय विजय हो